श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी सेवेकरी या चॅनलमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. फक्त ही 5 कामे करा, घरात सासू आणि सून आयुष्यभर कधीच भांडणार नाहीत, आयुष्यभर मैत्रिणीप्रमाणे राहतील. सासू सून म्हटलं की त्याच्यात होणारी भांडणं ही जगजाहीर आहेत. याला काही जणी अपवाद असतात, पण तरीही असं म्हणतात की एका म्यानेत दोन तलवारी कधीच राहू शकत नाही. सासू सुनेचे नाते सुद्धा असेच असते. सासू आणि सुनेत वयाचे तसेच त्यांच्या घरातल्या पद्धतींचे अंतर असल्यामुळे त्या दोघींमध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून तक्रारी या असतातच. या दोघींच्या भांडणात नवरा मधल्यामध्ये अडकून जातो, कारण त्याला त्याची आई व बायको या दोघींच्या खुशीची काळजी घ्यायची असते. याशिवाय त्या दोघींच्या कलहामुळे घरात सुद्धा अशांती नांदते. या दोघींमधील भांडणे मिटवण्यासाठी आम्ही तुम्हाला काही सोपे उपाय सांगणार आहोत. हे उपाय जर सासू सुनेने केल्यास त्या त्यांच्यातील दुश्मनी विसरून एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी बनतील. जर सासू सून या ॲक्टिव्हिटी करण्यास तयार नसतील तर घरातील इतर सदस्याने त्यांना या ॲक्टिव्हिटी करण्यास भाग पाडावे. त्यामुळेच या दोघींमधील प्रेम वाढून त्यांच्यात चांगले संबंध निर्माण होतील. डान्स. तुमच्या घरात सासू सुनेत सतत कलह असेल तर घरात एक छोटे समारंभ आयोजित करा. त्यानंतर या समारंभात सासू सुनेला एकाच गाण्यावर एकत्र डान्स करण्यास भाग पाडा. या सर्व गोष्टी व्यवस्थित पूर्वनियोजित करून ठेवा. डान्स ही एक छान दंगामस्ती असलेली ॲक्टिव्हिटी आहे. त्यामुळे जर ही ॲक्टिव्हिटी सासू सुनेने एकत्र केली तर दोघींना त्याची मजा घेता येईल. शिवाय त्यानिमित्ताने त्या एकमेकींच्या आणखी जवळ येतील. आवडीचा शो किंवा चित्रपट बाप बेटे जसे एकत्र बसून क्रिकेट आवडीने बघतात, तशीच सिरियल किंवा एखादा चित्रपट सासू सुनेला एकत्र पाहायला द्या. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की एखादा सासू सुनेच्या भांडणाचा कार्यक्रम किंवा चित्रपट लावू नका.
शक्यतो एखादा रियालिटी किंवा कॉमेडी शो किंवा चित्रपट पाहण्यास द्या. दोन विरुद्ध व्यक्तींना एकत्र आणण्याचे काम कॉमेडीमुळे होते. व्हेकेशन ट्रिप. पती किंवा मित्रमंडळींसोबत तुम्ही अनेकदा फिरायला गेला असाल, मात्र एखादी अशी ट्रिप ऑर्गनाईज करा जी केवळ सासू सुनेची असेल. त्या दोघींना कुठेही जवळच किंवा कुठेही लांब फिरायला पाठवा. दोघींनी एकत्र जर घराबाहेर एकत्र वेळ घालवला तर त्यांना एकमेकांना समजायला वेळ मिळेल. तसेच त्या एकमेकींच्या आणखी जवळ येतील. तसेच बाहेरच्या वेगळ्या वातावरणात त्यांना थोडे बरे वाटेल आणि रोजच्या कामामधून सुद्धा थोडा आराम मिळेल. शॉपिंग. महिलांना शॉपिंग करणे किती आवडते हे वेगळे सांगायची गरज नाही. त्या कधीही शॉपिंगसाठी तयार असतात. अशातच जर तुम्ही सासू सुनेला एकत्र शॉपिंगला पाठवलात तर त्यांच्यातील प्रेम आणि अंडरस्टँडिंग वाढेल. त्यांना एकमेकींच्या आवडीनिवडी कळतील. शॉपिंग दरम्यान त्या एकमेकींना छोटंसं गिफ्ट सुद्धा देऊ शकतात. डिनर आणि मजा मस्ती. कधी कधी सासू सुनेने एकत्र बाहेर जेवायला जायचा प्लॅन बनवावा. जेवायला गेल्यावर छान गप्पा गोष्टी करत जेवणाचा आस्वाद घ्यावा. घरातला ताण, उरलेली कामे विसरून एकमेकींच्या सहवासात जेवण करावे. दरम्यान एकमेकींना जोक्स सुद्धा सांगावे. असे केल्यास सासू सुना दुश्मनीवरून एकमेकींच्या चांगल्या मैत्रिणी बनतील आणि त्यांच्यात भांडणे होणार नाही. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.